नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या धार्मिक आणि पारंपरिक चॅनेलवर. आज आपण बोलणार आहोत कार्तिकी देवउठणी एकादशीबद्दल. एक अत्यंत पवित्र दिवस ज्यामध्ये भगवान विष्णू आणि गौसेवा यांचा विशेष महत्त्व आहे. कार्तिकी देवउठणी एकादशी म्हणजे काय? ही एकादशी कार्तिक शुक्ल पक्षात येते. या दिवशी भगवान विष्णू जागृत होतात आणि भक्तांचा पाप नष्ट होतो. या दिवशी केलेले उपवास, पूजा आणि दान संपूर्ण वर्षभर पुण्य देतात. उपवास न करता ही एकादशी कशी साजरी करावी? मित्रांनो, काही लोक उपवास करू शकत नाहीत, पण तरीही देवपूजा, सेवा आणि दान करून ही एकादशी साजरी करता येते. शास्त्र सांगते, पेक्षा जास्त जो भक्त उपवास न करता पण सेवाभावाने कार्य करतो त्याचं पुण्य कमाईच्या समान आहे. गौसेवा का महत्त्वाची आहे? या दिवशी गाईला खाऊ घालणं अत्यंत शुभ मानलं जातं. गाई म्हणजे धन, सुख, समृद्धी आणि आरोग्याचं प्रतीक. गाईची सेवा केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात. कोणती वस्तू गाईला घालावी? सर्वात उत्तम गोष्ट म्हणजे ताजी गहू किंवा तांदूळ हे द्यावे. हे एकदा दान केल्याने गाईचे आणि भगवान विष्णूचे आशीर्वाद मिळतात. सेवेचा योग्य प्रकार. सकाळी लवकर उठून स्नान करा. स्वच्छ कपडे घालून गाईकडे जा. गाईला हलक्या हाताने तांदूळ किंवा गव्हाची पाने द्या. मनात म्हणा, पेक्षा जास्त भगवान विष्णू, माझ्या घरात सुख, समृद्धी आणि आरोग्य राहो. गाईची सेवा करताना लक्षात ठेवायच्या गोष्टी. गाईला नेहमी मऊ हाताने छेडू नका. खाऊ स्वच्छ आणि ताजं असावं. गाईच्या आसपास शांत वातावरण ठेवा. गाईला त्रास होणार नाही अशा ठिकाणी खाऊ ठेवा. गौसेवेचा लाभ. घरात धनलक्ष्मीचा वास राहतो. पती पत्नीमधील मतभेद दूर होतात. आरोग्य सुधारते. मानसिक शांती मिळते. वर्षभर संकट टळतात. भगवान विष्णूच्या पूजेसाठी काही टिप्स. गाईला खाऊ दिल्यानंतर तपासा की घरात स्वच्छता आहे का. गाईच्या सेवा करताना तुळशीपत्र, कुंकू आणि फुलं अर्पण करा. सकाळी किंवा संध्याकाळी दीप लावून देवासमोर प्रार्थना करा. काय म्हणावं प्रार्थनेत? पेक्षा जास्त, हे भगवान विष्णू, या देवउठणी एकादशीच्या दिवशी आम्हाला पुण्य लाभो, घरात शांती राहो, आरोग्य उत्तम राहो आणि जीवन समृद्ध होवो. हे म्हणताच काही क्षण गाईकडे पहा आणि मन शांत करा. उपवास न करता ही एकादशी का फळदायी आहे?
भक्तिपूर्वक गाईची सेवा करणे, घरात स्वच्छता ठेवणे, दीप प्रज्वलित करणे, देवाच्या नावस्मरणात ध्यान करणे, हे सर्व करून भक्त उपवास न करता देखील पुण्य मिळवतो. महत्त्वाची सूचना, गाईला खाऊ देताना सकारात्मक विचार ठेवा. राग, द्वेष किंवा नकारात्मकता मनात ठेवू नका. या दिवशी घरातील लोकांमध्ये सौहार्द टिकवा. गाईच्या सेवा करताना शांत मन ठेवा. दान करण्याचे महत्त्व शास्त्र सांगते. पेक्षा जास्त गाईची सेवा करणं, गरिबांना अन्न देणं आणि पवित्र दीप लावणं हे उपवास करण्याइतकंच पुण्यदायी आहे. म्हणून उपवास नाही केला तरी चिंता करू नका. संध्याकाळी दिवा लावणे. गाईला खाऊ दिल्यानंतर संध्याकाळी दीप लावा. दिवा तुळशीच्या कुंडीजवळ किंवा देवघरात लावावा. दिवा पेटवताना मनात प्रार्थना करा. पेक्षा जास्त भगवान विष्णू, हे प्रकाश आमच्या जीवनात सौभाग्य घेऊन येवो. संपूर्ण विधी. सकाळी उठून स्नान करा, गाईला खाऊ द्या, तुळशीच्या कुंडीजवळ दीप लावा, मनापासून प्रार्थना करा, घरात शुद्धता ठेवा, दिवा विझू नका आणि संध्याकाळपर्यंत जळू द्या. लाभ काय मिळतो? घरात धनलक्ष्मी वास करते, पती पत्नीमधील प्रेम वाढते, आरोग्य चांगलं राहतं, मानसिक शांती आणि समाधान मिळतं, वर्षभर संकट दूर राहतात. गौसेवेचा धार्मिक महत्त्व. गाईला सेवा करणं म्हणजे भगवान विष्णूंची सेवा करणे समजलं जातं. गाई हे धन, शांती आणि आरोग्याचं प्रतीक आहेत. गाईच्या सेवेने घरात शुभता आणि समृद्धी कायम राहते. पेक्षा जास्त हे भगवान विष्णू, या देवउठणी एकादशीच्या दिवशी आम्हाला पुण्य लाभो, घरात सुख आणि शांती राहो आणि आमच्या कर्ममार्गावर देवाचा आशीर्वाद राहो. मित्रांनो, लक्षात ठेवा, उपवास न केला तरी चालेल, पण गाईला खाऊ द्यायचं नक्की. ही एक छोटी कृती भगवान विष्णूच्या आणि लक्ष्मी माता यांच्या प्रसन्नतेसाठी पुरेशी आहे. जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय श्री विष्णू, जय गौसेवा, जय देवउठणी एकादशी.